वडजाई गावात आमदार कुणाल पाटील यांच्या निधीतून साकारण्यात आलेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आमदार पाटलांच्या हस्ते करण्यात आला. विविध विकास कामांचं लोकार्पण सोहळा संपन्न झाल्यानं ग्रामस्थांनी देखील समाधान व्यक्त केलंय. या विकास कामामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी बांधणे, हनुमंतराया मंदिर सभागृह बांधणे, तलाठी सज्ज कार्यालय बांधणे, अमरधामकडे जाणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण, स्मशानभूमी वॉल कंपाऊंड परिसरात बैठक व्यवस्था करणे, वडजाई माता मंदिर सभामंडप शेड उभारणे, रस्ता काँक्रिटीकरण करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बनवणे, गाव दरवाजा सुशोभीकरण करणे, आदिवासी वस्तीतील भगवान वीर एकलव्य स्मारक सुशोभीकरण करणे व वडजाई येथील पेव्हर ब्लॉक बसवणे अशा विविध प्रकारच्या 11 विकास कामांचं लोकार्पण यावेळी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं.
कार्यकर्ते जेव्हा भेटायला आले तेव्हा चर्चा झाली आणि खूप दिवसापासून कार्यक्रम पेंडिंग आहे, तो कार्यक्रम आपण करून टाका अशी जेव्हा चर्चा झाली तेव्हा मी त्यांना सांगितलं की 7 तारखेला हा कार्यक्रम आपण करून टाकू, कारण 12-13 तारखेला आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. ते काहीतरी मला वाटतं दसऱ्याची वाट बघतायत, दसरा मेळावा एकदा करून घेऊ आणि दसरा मेळावा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आचारसंहिता लावू असं काहीतरी त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. त्यामुळे 13-14 तारखेला आचारसंहिता लावतील आणि नोव्हेंबर महिन्याच्या 14-15 तारखेला त्या ठिकाणी मतदान घेतील अशा प्रकारचं नियोजन चाललं आहे. आणि त्यामुळे मग मी सर्व प्रमुख मंडळी जी वडजाईची आली होती त्यांना म्हटलं दादा की आचारसंहितेच्या आधीच तुमचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि तुमचा कार्यक्रम तुम्ही ज्या दृष्टीने नियोजन करताय किंवा तुमचा जो उत्साह आहे तो उत्साह बघितल्यानंतर म्हटलं मला असं वाटतंय की सुरुवात करून टाकावी आणि प्रचाराचा सुद्धा त्या ठिकाणी आपण सुरुवात करावी अशा प्रकारचा विचार केला आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत दिमागदार पद्धतीने भव्य दिव्य प्रमाणामध्ये आपण सर्वांनी करून घेतला. खरंच वडगायकर सर्व ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचं धन्यवाद अर्पण करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गुलाबदादा कोतेकर, मंचावरती विराजमान सर्वच तोलामोलाचे नेते मंडळी, खास करून आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी सौंदाण्याचे आपले ज्येष्ठ नेते संभा भाऊसाहेब उपस्थित झालेले आहेत. जिल्हा परिषदेचे सदस्य अरुणदादा, बरेचसे कामं अरुणदादा हा स्वतः जिल्हा परिषद म्हणून करून टाकतो आणि त्याला नाव देतो कुणाल बाबांनी करेल असं, ते सुद्धा आपले प्रमुख कार्यकर्ते सन्मान्य अरुण दादा, उपस्थित सर्वच मंचावरती विराजमान तोलामोलाचे पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब, सन्माननीय दाराभाऊ, या ठिकाणी पंढरी भाऊसाहेब, मार्केटचे आणि खरेदी विक्री संघाचे सर्वच सन्माननीय संचालक मंडळ, या ठिकाणी उपस्थित आमचे गणेशदादा गर्दे, उपस्थित सर्वच गावातील ज्येष्ठ मंडळी, पंचक्रोशीतून आलेली सर्व वडीलधारी मंडळी, खास करून रानमळा, तिखी आणि सर्वच तिकडच्या संपूर्ण गटामधून अरुण.
यावेळी वडजाई गावातील ग्रामस्थ, काँग्रेस पदाधिकारी, सरपंच आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.